नमस्कार. आज आपण करमाळा शहरामध्ये, शहराच्या बरोबर मौलालीचा जो एरिया आहे आणि जेऊर रोडला जो हा रस्ता जातो आणि दिगंबररावजी बागलमा पेट्रोल पंप आहे, या ठिकाणी एक luxury bus आहे. त्या लक्झरी बसचा या हायवेवर अपघात झालेला आहे. सदरची बस नेमकी कुठून कुठे चालली होती, या बसमध्ये किती प्रवासी होते आणि कधी कधी हा लक्झरी बसचा अपघात झालेला आहे, हे आपण येथील काही जे तरुण असतील, तरुण युवक आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत, महिला आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी आपण पाहू शकतो की लक्झरी बसचा जो समोरचा जो भाग आहे हा पूर्णपणे आतमध्ये गेलेला आहे. म्हणजे धडक किंवा याचा जो अपघात आहे हा जोरात, किती जोरात ते झालेला असेल किंवा कशा प्रकारे त्या लक्झरी बसला इथून धडकलेला आहे, ठोकलेला आहे, हे आपल्याला याची दाहकता दिसून येते. तर इथे जे काही युवक आहेत ते आपण त्यांच्याकडनं काही जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तेरा नाम क्या है भैया?
जो.
हाँ?
जो.
जो कहाँ से आए?
बीजापुर से.
ये कितने बजे हुआ है ये?
4:15.
4:15.
4:15.
4:15 को हुआ है?
हाँ.
हाँ.
4:15 को.
ये कैसे हुआ, क्या क्या मालूम?
हमें ये तो हम तो लार में बैठने था, कुछ जगह साजन गया, मेरे को कुछ पता नहीं है.
हाँ. नहीं, ये 4:15 बजे हुआ है एक्सीडेंट.
हाँ, बिल्कुल.
पर किसने ठोका है, क्या कुछ?
आगे गाड़ी थी.
हाँ, कौन सी गाड़ी क्या?
हमें वहां तो गाड़ी तो निकल गई, कुछ पता ही नहीं है.
हाँ हाँ
पसे कोई गाड़ी वाला आया तो यहाँ से सगवड़ की थी, एम्बुलेंस बोला, इसको हॉस्पिटल लेकर. ऐसे हुआ.
कितने लोगों को लगा है कुछ?
चार लोगों को.
चार?
तीन चार लोगों को भर्ती हो गया वहां.
और कुछ ज्यादा लगा है?
ज्यादा भर्ती है, ज्यादा लगा हुआ.
हाँ, ये इधर ड्राइवर क्लीनर होता है, उनको कुछ लगा है?
हाँ, मैं जो मैं आदमी था नहीं, उसको कुछ झटका लगा हुआ, मेरे खुद का ही पग दुखे, इसको कोई पगार है, कुछ घोड़ों को एकदम झटका पड़ा के, झटका पड़ा, उसलिए सब कोई लगा है. ये सब सही है.
कुछ गंभीर नहीं है?
गंभीर एक दो पैसेंजर कुछ मैं गंभीर नहीं. अभी पुणे से गाड़ी आवा रही है, कितना 1.5-2 घंटा में आएगा. पार्टी सगवड़ की दी है और 2 घंटा में गाड़ी आ रही, दूसरी यहाँ से कुछ सगवड़ नहीं.
आप कहाँ से हो?
राजस्थान.
राजस्थान.
बाड़मेर जिलो, सिवाना तहसील है.
आपका नाम क्या है?
किशन सिंह.
आप कहाँ से? राजस्थान से?
जोधपुर, राजस्थान.
जोधपुर. और ये गाड़ी कहाँ से कहाँ जा रही थी?
ये हॉस्पिटल से जोधपुर.
हॉस्पिटल से?
कर्नाटक.
कर्नाटक से. हाँ, वहां से ये गाड़ी का स्पीड, इसकी गलती या कुछ क्या उसकी गलती कुछ आगे वाले?
नहीं, गलती आगे वाले की दी है, ब्रेक कर दिए थे, ब्रेक थे.
हाँ.
फॉलो कर दिया ये वाले.
ओवरटेक है सर.
ओवरटेक कर. चार लोगों को लगा है?
जी.
ये आप
नॉर्मल है, ज्यादा ऐसी कोई गंभीर वाली बात नहीं है.
पीछे वाले लोगों को कुछ लगा है?
पीछे वाले के कुछ थोड़ा.
आगे ही लगा है, आगे बैठे जो उनको ही लगा है?
आगे, आगे. ड्राइवर को.
ड्राइवर पीछे ये एक रे लगा, ड्राइवर साइड रे एक रे आगे पीछे लगा एक. हॉस्पिटल भर्ती है.
तर आपल्याला या ठिकाणी ही जी आहे माहिती समजत आहे की इथं कर्नाटकहून कर्नाटक ते राजस्थान, कर्नाटक से जोधपूर राजस्थान या इकडे हे गाडीचा प्रवास सुरू होता आणि त्यामध्ये अशा प्रकारचा हा अपघात झालेला आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर 3 ते 4 लोकांना लागल्याचं आपल्याला या ठिकाणी समजत आहे. इस बस में कितने लोग थे अंदाजन?
कहाँ गया?
40 से 45 हो गए.
50 तो भाई, 50 हो जाए.
स्लीपर है, एक साइड में डबल स्लीपर है, एक साइड में सिंगल स्लीपर है. तो सिंगल स्लीपर कम से कम पाँच छह है, ऊपर नीचे है. अभी कम से कम 50 लोग तो रहेगा. उसमें 10 7-8 आदमी को लगा है. ड्राइवर को थोड़ी ज्यादा लगी है. बाकी लोगों को जो सो रहे थे नींद में, उनको मोच लगी है. जो पैरों में मोच लगा है, किसी को सिर पे लगा है, गिलास लगा है अंदर का, ज्यादा शॉट लगी है. एक आदमी को जरा बेहोश हुआ है, उसको होश नहीं है, उसका शरीर पूरा काम नहीं कर रहा है. अभी हॉस्पिटल में लेके गए हैं. अभी वो क्या कहेगा उसके ऊपर आगे विचार करेंगे. हमारे लिए बस आ रही है पुणे से, जो उसने व्यवस्था कर दी है ट्रैवल्स वाले ने, आ रही है. वो कम से कम 3 घंटा लगेगा. पुणे से रवाना की है. ये जाल हॉस्पिटल से जोधपुर जाने वाली, बाड़मेर जाने वाली बस है. ये कम से कम हर हफ्ते में जाती है. दो बसें हैं इनकी जाने वाली. लेकिन वो अभी ड्राइवर की गलती है या आगे वाले की गलती है, वो तो हम तो सब सो रहे थे, हमारे तो कोई मालूम नहीं, किसी को कुछ मालूम नहीं है. ड्राइवर अकेला चला रहा था और उसके पास में एक खलासी कोई बैठा था. अभी उनको ही मालूम है, हमारे तो कुछ मालूम नहीं.
लारला कुछ मालूम नहीं, लारला तो बैक साइड था, ड्राइवर को पता है.
तर या ठिकाणी आपण याचे एक, यांनी सांगितल्याप्रमाणे इथे 50 लोक बसलेले होते. या ठिकाणी आपण जे लक्झरी आहे हे कशा प्रकारे याची ठोकलेले आहे हे आपण पाहू शकतो. यामध्ये आपल्याला काही गोष्टी दिसून येतात की ओव्हरटेक करत असताना ज्या प्रकारे प्रवाशांनी सांगितलं की ओव्हरटेक करत असताना या ठिकाणी ह्या गाडीला ओव्हरटेक करत असताना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ह्या गाडीला किती घासून ओव्हरटेक केलेला आहे. हे ह्या गाडीची जी वन आहे त्या गाडीला बरोबर घासून ओव्हरटेक करण्यात आलेला आहे आणि घासून ओव्हरटेक केल्यामुळे या ठिकाणी घासून ओव्हरटेक केल्यामुळे या गाडीला बराबर पुढच्या तोंडाला या गाडीचा अपघात झालेला आपल्याला इथे दिसून येतोय. त्याचप्रमाणे आता आपण या गाडीच्या पाठीमागील बाजूस आलेलो आहोत. तर पाठीमागील बाजूस आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी गाडीचा नंबर जर आपण पाहायचं म्हटलं तर गाडीचा नंबर आहे AR 06, AR 06 D 2222 अशा प्रकारचा हा गाडीचा नंबर आहे. कर्नाटक ते राजस्थान अशा प्रकारे ही गाडी प्रवास करत होती. त्यामुळे एकंदरीत आता परत एकदा मागील काही दिवसांमध्ये या ठिकाणी मौलालीच्या माळावर असाच एक अपघात झाला होता. त्यामध्ये इंदापूर येथील एका वयोवृद्धाचा अपघाती निधन झालं होतं. त्यावेळेस आपण हेच सांगितलं होतं की अशा प्रकारचे अपघाती निधन हे वाढत आहे, तर जो रस्त्याचा प्रश्न आहे हा लवकरात लवकर सुटणं किती गरजेचं आहे हे आता या ठिकाणी आपल्याला प्रकर्षाने दिसून येतं. तरी शासन किंवा प्रशासन किंवा वरिष्ठ स्तरावरची जी काही नेते मंडळी असतील त्या सर्वच प्रश्नाकडे किती गांभीर्यानं पाहणार. जरी या अपघातामध्ये कोणाचा जीव गेला नसेल तरी सुद्धा किती गांभीर्यानं या अपघाताकडे पाहून ह्या रस्त्याचं जे रखडलेलं काम आहे जातेगाव ते टेंभुर्णी हे किती दिवसात पूर्ण करतात हे पाहणं तितकंच गरजेचं असेल, किंवा किती जणांचा जीव घेणार आणि किती जणांचा बळी गेल्यावर ह्या रस्त्याचा काम पूर्ण होणार हे हा सुद्धा राज्यकर्त्यांना आता प्रश्न विचारणं गरजेचं आहे. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारेसह रुग्णसेवक साजिद शेख, करमाळा.